वो मेरे काम की चीज है.
अरे बाबा, POP.
POP नाही आहे, तो फेस मास्क आहे.
व्हाईट सिमेंट, पुट्टी.
गप्प बसा हो.
याचा ब्रश काय आहे?
आणि हा काय होता? हा ही सायकल तुम्हाला दिसतच असेल का?
अरे हा, मगाचपासून मी सांगत होतो ऑफर ऑफर ऑफर, भाई धमाका ऑफर.
<laughs> हो.
सायकल ही आम्हाला चालवायला ना आणली, तुम्हाला चालवायला आणली.
<laughs>
भाई लकी ड्रॉ ठेवलेला आहे आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. खरंच खूप लेट होतात आमचे ब्लॉग, कारण वेळच नाही मिळत. आज पण बघा माल आणायला गेलेलो आणि यावेळी आपण काहीतरी धमाकेदार ऑफर ठेवलेले आहे शॉपमध्ये, ते तुम्हाला मी शॉपवर गेल्यावरच दाखवेन. आणि यावेळी आपले कपडे पण एकदम जबरदस्त आहे, काहीतरी युनिक म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळे आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. सो प्रयत्न नेहमीच करतो की डेली ब्लॉगिंगचा, पण काय इकडं तिकडं धावपळ, आता दोन गाण्याचे शूट पण केले त्याच्यामुळं जरा जमलं नाही. सो बघू पुन्हा एकदा प्रयत्न करूया डेली ब्लॉगिंगला. आणि आता शॉपमध्ये जाऊन अगोदर ऑफर काय आहे, धमाकेदार ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत आपण धमाका ऑफर ठेवलेले आहे, ते तुम्हाला आता शॉपवर जाऊन मी सांगतो आणि दाखवतो पण काय ऑफर आहे ते. सो चला, गेल्यावर पण भरपूर काम आहेत, माल काढायचा आहे, माल पूर्ण लावायचा आहे, म्हणजे आज पण टाइम नाही भेटणार आणि रात्री जायचं आहे बर्थडेला. सो ही अशी ट्रॅफिक असतं रस्त्याला. सो चला भेटूया आता शॉपवर जाऊन. पोहोचलो आता मी शॉपमध्ये आणि माल आपला रेडी आहे, भाऊ पण आपले रेडी आहेत ड्रेसिंग मारायला. हो, नवीन ड्रेसिंग, लय आठवडा झाला जुनी ड्रेसिंग आहे, आता नवीन ड्रेसिंग मारू. सो चला, काय काय IMP मध्ये आहे ते मी शॉर्टकटमध्ये दाखवते. घे जय, त्या टी शर्ट आहेत, हा सगळा इम्पॉर्टंटमध्ये आणलेला आहे. नाही सॅम्पल दाखवते, सगळा दाखवत नाही बसतो, मेन मेन सॅम्पल. आपण क्वालिटी पण ठेवतो, एक एकच पीस दाखवतो, जास्त नाही. आवडला तर नंबर दिलेलाच आहे. एक नंबर कपडा तर एकदम भारी आहे याचा, सवालच नाही. यामध्ये कलर नाही, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. ओके, टी शर्ट दाखवतोय. इम्पॉर्टंट मध्ये टी शर्ट आहे, इम्पॉर्टंट डायरेक्ट. 4 काय 5 कलर आणले यामध्ये. ब्लॅक नाही, ब्लॅक टाकली नाही वाटतं. एक एक सॅम्पल दाखवतो फक्त, एक फुल डायमंड वर. या पटापट या, आपली पालखी पण आले आणि रामनवमी पण आले. आता हे काय शॉर्टकट मध्ये दाखवते पटापट. हो, भरपूर भरपूर सारा हाफ शर्ट उरण मध्ये कुठं भेटला तर सांगा म्हणा असा शर्ट इम्पॉर्टंट मध्ये डायरेक्ट. चला, भरपूर आणलाय, भरपूर सारा माल. या पटापट शॉपला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. आणि आता जातो घरी. या टी शर्ट आहे, दमलोय मी तर. घरी यायच्या आधी गाडी बाहेरच लावली आणि हिचं पार्सल आहेत. तर ही माझी वाट बघतोय का पार्सलची वाट बघतोय?
तुमची का तुम्ही अख्खा दिवस नव्हते,
हा,
तुम्ही अख्खा दिवस नव्हते तर तुमचीच वाट बघेन ना.
नाही तर पार्सलची वाट बघतोय का?
नाही हो, या ते पार्सलचं एक सिक्रेट सांगते.
उघड आता.
मी येऊ का?
मा आता माणूस कसा उघडेल सांग. ही सिक्युरिटी हो, कधी सिक्युरिटी लावा तरी पाहुणे आहेत. हे तर
सकाळी झाडलं तर इकडे बघा सगळी माती घेऊन येतात,
सगळी माती ना, तरी पाहुणे आहेतच.
पण वर नाही चढत
नाही, अजिबात नाही. पायरी चढत नाही का ती वरची?
पायरी चढत नाही.
बघू ताकद.
आहे मला ताकद समजे ना. या
भक्ती स्पेशल चहा वगैरे ठेवला की नाही?
झालाय, झाला नाही, वास नाही आला, ठेवलाय मला तर येतो.
आई आई इथं कसा वास येईल? काय ग, काय र, आज भारी कपडा आणलं ना र, म्हणजे पर्सनल मना आवडलं.
हा
आता बघूया आपले पब्लिकला आवडतं का.
मी पण येईन बघ.
हा, मग तुला येवाचाच आहे दुकानात.
अच्छा हो, शूज ठेवू नका तिथे, पप्पांची चप्पल माहितीये ना.
<laughs> हो चलो, मस्त चहा.
गेट नाही लावला, फक्त ती जाली लावली.
ठीक आहे.
मी काय बोलते, हे कधी घेतलं माहितीये का? लॉक घेऊन आली वर.
कधी असू दे का
कधी घेतलेत माहितीये का?
कवा
इकडे बघा, बिजली बचत करते मी, माहिती आहे ना ती रील? <laughs> हा, हे कधी घेतलं माहितीये?
बिजली बचत.
मी त्या दिवशी तुमच्यावर रागवलेली बघा.
घे तर घे. हा हा, रागा रागन.
मी त्या दिवशी तेव्हा ऑनलाईन शॉपिंग केली. हा, पण सगळ्यांचं बिल ऑनलाईन पेमेंट केलं,
<laughs> अरे भाई ए थांब थांब, पण रागन शॉपिंग कोण करत?
<laughs> पण सगळं ऑनलाईन पेमेंट होता, तुमच्यावर नाही ठेवला मी.
146 रुपये भरले मी.
कशाचे?
कसलं तरी माझ्या नावाशी काय मागवला?
हा हा, यो बघा Pankaj Thakur तर पहिला होता ना.
काय ते?
हा, ते काय दाखवू का?
ओके,
ते बघा, ही काय माती पडली, शिट.
माती माती ऑनलाईन मागवले.
थांबा ना, तर सिक्रेट माती नाही हो, दाखवते थांबा.
ओके
तिन्ही फोडून दाखवते, एक मिनिट थांबा, कैची आणते.
चलेगा. काय मागवलंय
पहिले या दाखवते काय होते.
पंकजच्या नावाशी? काय मागवलंय बघू.
याचेच तुम्ही पैसे भरले, याचं पेमेंट बाकी होता. काय झालं माहितीये का, हे दोन मी केले, ऑनलाईन पेमेंट केलं.
हा
मी बोलली अरे मी ऑनलाईन का पेमेंट करते, प्रोडक्ट नाही आले मग.
हा, येताना असं नाही ऑनलाईन का
हा, मग नंतर मग चला बरं आता कॅश ऑन डिलिव्हरी ठेवू. <laughs> बघा ना ते कसे आहेत, मला जाम आवडले ते.
चमचा मागवलं. तसं नाही काढत ना, देख रे.
आउच.
नाही रे,
हो काय, असं काय,
सीधी बात, नो बकवास.
नो बकवास. घ्या आता मी अजून पण काहीतरी दाखवते.
दुसरा काय ना, काय दुसरा काय दाखवतो?
फुटेल का नाही आजच्या दिवसात?
कुठला
तर हे
एक चमचा गोटी गेला ना.
हो चमचा गोटी
अरे त्या साईज
जवळून दाखवा.
समजलं का? इथं चमचा ठेवता ना,
लिंबू द्या, हे बघा. अरे यार फोकस नव्हता. हा झाला.
म्हणजे काय ते
चम्मच आहे तो, असा काही पण टाकायला, मसाला, हळद.
चमचा गोटी गेला.
ह्यो पण काढा पिशवीतून.
हे वेगळा आहे, लव वाला आहे.
हा,
अच्छा, वेगवेगळा आहेत काय?
वेगळे वेगळे आहेत, भारी वाटतात ना.
हा,
अजून काय दाखवते बघा, घ्या.
अजून जमता येत हा मग
नाही नाही, <laughs> स्ट्रॉ. तुम्ही मोजिटो बनवता ना घरी?
हा, हे ठीक आहे, चल. हे आपल्या उपयोगाचं आहे. रोज मोजितो बनवतो मी, लिंबू सरबत.
हा, लिंबू सरबत, मोजिटो.
त्याच्या ये चल, ये आपने फायदे काय.
या काय होतं ते काही समजलं नाही मला.
ते दातात काय अटकल्यावर हा
शी, काय पण त्या ऐका त्या. शी
इकडे दाखवतोय कसा. हे असं घ्यायचा.
शी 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 शी, काय करता?
ये क्या है?
मी दाखवते.
मैं देखेगा, तेरे को पता है तूने क्या मंगाया है.
कैची घ्या ना,
आ कैची
ठीक आहे.
दे.
म म म <laughs> वो मेरे काम की चीज है.
अरे बाबा, POP.
POP नाही आहे, तो फेस मास्क आहे.
व्हाईट सिमेंट, पुट्टी.
गप्प बसा हो.
याचा ब्रश काय आहे?
आणि हा काय होता? हा हा फेस सिरम आहे.
आता यो कसा माती आहे म्हणजे काय आहे?
आणि हा मस्कारा. अरे मग ह्याच्यातला अजून एक तो येत असेल मग.
या मातीवाला काय होतो?
अजून एक सावकाश खोला तो. तो हळूहळू याच्याने कैचीनेच घ्या. खोलतंय का नाही, खोलतंय का नाही? उघडला का?
झाड ओरिजिनल आहे.
हा मग
हा, कुठं लावायला?
माती मागवले, माती मागवले, घरातला आहे तो.
इथं ते तिथं.
हा कुठेतरी ठेवू.
मस्त आहे, मस्त आहे.
खोला खोला. <laughs> घरातला झाड म्हणजे इंडोर राहू शकतो तो, याला उन्हाची गरज नाही.
अच्छा,
आणि चांगला असतो तो घरात ठेवल्यावर.
शुभ असतं काय?
शुभ.
थांब, त्याला काय तर सांगतोय. पक्का पैसा येऊ दे.
काहीच काही पण. <laughs> चला मी चहा आणते तुम्हाला मस्तपैकी. मी पण तुम्ही जेवले नाही ना हो?
डिश डिश कुठे आहे? डिश डिश ठेवायला लागेल तिथं.
कसली डिश? हा हो, पाणी लागेल ना.
पाणी टाकायला लागेल ना कंपल्सरी. म्हणजे टाक 2 दिवस तिथे बिचारा प्रवास करून आला असं.
<laughs>
पण इथं भारी वाटते. हा, इथं लावू खाली.
पण हायलाइट ते ऑरेंजच होतात. <laughs>
हा, तो शेवटी फेकतो, फेक ना, फेकवाला शायनिंग देत. चल चहा दे.
चला चहा देते. एवढा कचरा आता काढेल कोण?
स्वतः Bhakti Thakur.
<laughs> सो चलो आलो शॉप मध्ये, रेडी शेडी होके. और इतना मी नाहीये शॉप मध्ये तर एवढा पसारा घातलाय.
फुल बाई, फुल इम्पॉर्टंट मध्ये आहे फुल.
भारी आहे ना?
कपडा काय बोलते
किती थंडावा आहे.
एकदम.
कपड्याला नाही हो, एसीला.
हो, एसीला तर आहेच रे, कपड्याला पण आहे.
<laughs> कपडा पण हे कपडा भारी आहे.
अजिबात नाही गरम करणार. मग टॉपचा आतापर्यंत टॉपचा याच्यापेक्षा टॉप मध्ये गेलं.
हो ना, गेलं काय बोलता तुम्ही, पण भारी आहे, उन्हाळ्यासाठी मस्त आहे ना.
डिस्प्ले लावायला घेतलंय बघ.
हो.
मोठ्या तो कसे दिसतात.
<laughs> त्यांच्यासमोर तुमच्या हाईट बघा. जे हसतंय.
जय वरकी काय दादाला एअर लागलाय का काय का?
हा आणि ती सायकल तुम्हाला दिसतच असेल.
अरे हा, मगाचपासून मी सांगत होतो ऑफर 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 भाई, धमाका ऑफर.
<laughs> हो.
सायकल ही आम्हाला चालवायला ना आणली, तुम्हाला चालवायला आणली भाई.
<laughs>
लकी ड्रॉ ठेवलेला आहे आपण 1 एप्रिल ते 30 एप्रिल पर्यंत. म्हणजे फक्त आणि फक्त 1500ची शॉपिंग करा, लकी ड्रॉ मध्ये चिठ्ठी टाका नावासकट आणि ती आपण महाराष्ट्र दिनला ओपन करू, म्हणजे 1 मेला.
ऑन कॅमेरा, ऑन कॅमेरा त्याचा पर्सनल ब्लॉग पण येईल का, असं नाही काही भाई नुसती शोला ठेवले.
असं काय नाहीये.
आणि हा 1000 रुपयाच्या खरेदीला आपले कूलर आहे. कूलर अजून आणला नाही, 2 दिवसात तो आणेन, तो पण तुम्हाला दाखवेन. 1000 रुपयाची खरेदी करा, लकी ड्रॉ टाका, कूलर घेऊन जा.
मी तर जाम एक्सायटेड आहे, म्हणजे कोण लकी असेल एवढा का त्याला 1,500च्या शॉपिंग.
हा आणि जय ड्रम आण ना आपला.
बाबा ड्रम ड्रम नका.
ड्रम म्हणजे कालच ऑफर ठेवली आपण.
अच्छा बरणी हो, ड्रम कुठे?
हा
तो सीन माहित आहे ना हल्ली चालू आहे.
हे बघा, शॉपिंग व्हायला सुरुवात केली, 6-7 चिठ्ठ्या आहेत जवळजवळ. सो या लवकर लवकर खरेदी करा. इकडे द्या, हे अख्खा ड्रम भरला पाहिजे, म्हणजे तुमचा पण फायदा होईल.
बरणी आहे ती.
सॉरी, छोटा ड्रम, एवढे एवढे चिठ्ठ्यां भरा, म्हणजे तुमचा पण फायदा होईल आणि माझा पण फायदा होईल. सो सायकल आपण
ती आताची लेटेस्ट न्यूज जी सगळीकडे म्हणजे होत चालू आहे त्या न्यूजचा हल्ली आणि यांच्या डोक्यावर परिणाम झाला.
हा ड्रम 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 निला ड्रम. सो आपण सर्व ऑफिशियल दाखवू, एक छोटा पोरगा ठेवू, छोट्या पोरग्याला चिठ्ठी उचलायला सांगू आणि ब्लॉग तर आपला कंटिन्यू चालू होणार आहे ऑन कॅमेरा.
हा, ऑन कॅमेरा सगळं होणार आहे.
आणि ज्याचा नंबर लागेल त्याला आपण इथून कॉल करू जागेवर की भाई असा असा तुमचा लकी ड्रॉ मध्ये लागलेला आहे, सायकल घेऊन जा.
हा
घरपोच होणार नाही, इथं विजिट द्यायला लागेल.
हो,
ऑनलाईन शॉपिंग केली तरी तुमचं नाव आम्ही इथे टाकू, नंबर टाकू, गावाचं नाव टाकू, सिटीचं नाव टाकू आणि 1 तारखेला ओपन करू. सो लकी असाल तर सायकल तुम्हाला भेटेल.
येस,
चला खरेदी करा पटापट.
हो.
आणि पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअर या आयडीला फॉलो करा इंस्टाग्रामवर, त्यावर आपण अपडेट देतच असतो कपड्यांचा. चलो आता मला कामं करू दे माझे.
<laughs> याच्यात काय आहे?
भाई इसमें ये है सब.
अच्छा, म्हणजे बॉक्स मध्ये आलेत काय ते?
हा पॅटर्न दाखवतो ना,
तो का खुल्ला खुल्ला बोलते, ओपन ठेवलाय.
ते आता हे ठेवायला.
अच्छा, केलाय का तो खाली?
हा
वाव वाव, तुम्ही हा कलर घाला जेव्हा नाही हा व्हिडिओ टाकाल तेव्हा.
समजलं का? हा इंस्टाग्राम चल आजच घालतो मी, बर्थडेला चाललोय ना.
खूप कपडा <laughs> तुमची मजा आहे हा. कपडा मस्त आहे हो.
नाही मस्त आहे. उद्या सगळे अपडेट होतील, कारण आता टाइम नाही, आम्ही पण वाढदिवसाला निघालो आहोत. सो आता सगळा माल लावू आणि उद्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, अपडेट उद्यापासून चालू होईल जेवढा माल आणलाय त्याचा.
हो, त्या काय आहे?
हाफ शर्ट आहेत
नाही नाही, हे काय आहे?
ये. अच्छा ये
बॅनर आहे का? अच्छा, काय आहे? ओ वाव, लावला नाही तुम्ही, काल लावणार होते ना?
लावला नाही तो, ठोकलाही ना बॅनर लावायच्या जागा. फुल पब्लिसिटी चालू आहे आपली सध्या, फुल फुल भाई.
<laughs>
कूलर घ्या, सायकल घ्या.
हो ना, कोण लक्की असेल तो, ते दोन व्यक्ती.
येस,
अच्छा, झालं काय?
आपला 7 दिवसात मालाचे अपडेट असतं, 7 दिवसात.
हो, इकडे पण कोचकलाय पण.
सो
अच्छा, पिशवी खोलली आहे का ती?
हा
एवढा सगळा पसारा.
ज्यांना कोणाला चेक्स आवडत असतील त्यांच्यासाठी चेक्स मध्ये पण शर्ट.
आलेले आहेत प्रीमियम क्वालिटीमध्ये.
माल भरपूर आणलाय ना तुम्ही?
माल भरपूर आणलाय, म्हणजे येणारा कस्टमर खाली हात जाणारच नाही.
प्रत्येकाच्या चॉईस नुसार कपडे आणलेत.
चॉईस नुसार. चेक्स मध्ये पाहिजे, चेक्स मध्ये घेऊन जा.
बघू, दाखवा दाखवा.
सो चला, मी आता लावून घेतो पटापट डिस्प्ले.
आणि ह्या पण नवीन आल्यात, ह्या पण नवीन आहेत ना?
अजून एक दाखवू गुड्डू, अजून एक दाखवतो चल.
काय?
इम्पॉर्टंट मध्ये
ओ butterfly again.
butterfly again, full demand.
<laughs>
आज और देखना है और देखो.
रील सगळं ब्लॉग मध्ये दाखवाल, मग रील मध्ये काय दाखवाल हो तुम्ही?
नाही, आता कसं हे बघ टी शर्ट भाई एक नंबर कपडा बघ कुठं
वाव, कपडा तो दिसतंय असं हवेवर हे होतंय ना, त्याच्यावरूनच दिसतंय तो.
इम्पॉर्टंट मध्ये भाई.
भारी.
या समोर व्हिजिट करा. रामनवमी आलेली आहे, हनुमान जयंती आलेली आहे, आपली एकविरायची पालखी आलेली आहे.
हो.
2 दिवसावर पटापट खरेदी करा आणि लकी ड्रॉ विनर व्हा.
सो <laughs> हा, खरंच नक्की तुम्ही शॉपिंग करा आणि कोण लकी ठरतंय ते पण आपल्याला, म्हणजे मला तर बघायचं आहे खास करून.
येस,
आणि सो चलो, खूप सारे नवीन नवीन कपडे आणले आहेत वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे. तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट द्या. शॉपला व्हिजिट द्यायला नाही जमली तर ऑनलाईन शॉपिंग करा.
शॉपिंग करा. नंबर खाली दिलेलाच आहे किंवा स्क्रीनवर दिलेलाच आहे,
आणि हो, आणि आपल्या कपड्याची क्वालिटी <laughs>
किंवा स्क्रीनवर दिलेलाच आहे.
आपल्या कपड्याची क्वालिटी म्हणजे कोणी नावच ठेवत नाही अजून.
अजून कंप्लीट आली नाही एकही, 2.5 महिने व्हायला आले.
हो हो. सो नक्की शॉपिंग करा. चला आता आम्ही निघतोय बड्डेला.
येस
आम्ही आता पोहोचलो बड्डे मध्ये आणि आम्हाला घ्यायला आलाय प्रशांत.
येस, लेट पण सेट,
Happy birthday. Late ना हो, सगळ्यात पहिला आल्या, कोणी आला नाही अजून.
लेट पण सेट. हो,
आणि ही एंट्री आहे.
thank you thank you.
subscriber आहे. Thank you. हो हो हो. हाय काय, हाय हाय, आय ग क्यूट. बर्थडे आहे का हळद आहे काय समजत नाही. काय हो, बर्थडे आहे का हळद आहे समजत नाही. एवढी पब्लिक आणि डान्स पण चालू आहे, ऑर्केस्ट्रा पण चालू आहे आणि केक कापून झालेला आहे.
Cake आपला कधीच, आता आपण जेवू ना निघू.
जेवूनच.
म्हणजे ज्यांची कन्यका आहे आणि पंकज जावई, खरं तर ही फॅमिली या विहर्षला अभिष्ट चिंतन करण्यासाठी आणि बर्थडेच्या सहस्र लक्ष शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. आल्या ग बाया आल्या यांच्यामध्ये अक्का साहेबांना छान भूमिका साकारली. युट्यूबवरील गाजलेली अनेक गीतं आहेत, या गीतांवरती अक्का साहेबांना पाहिलं तर त्याच सातबारावरचा आणि त्याचबरोबर एक आल्या ग बाया आल्या अशी दोन्ही गीतं मोहन फोंडेकर यांच्या आवाजातून होती.
संजय.
तोडून टाकीला हे सात बारा उतारा बहिणीचा नावच घोरलय पुराग. सात बारा उतारा बहिणीचा नावच घोरलय पुराग.
आणि ब्लॉगचा एंड इथेच करतो. Bye bye.
चला भक्ती पंकज स्टेजवरती या.
एक नंबर आवाज. सगळ्यां लेट, सगळ्यां लेट. कोण लेट होले? हा, मम्मीचा लेट सगळ्यात. हो, पप्पा हॅलो.
आई बाबाचे चला बहिणीचे गाण्यांचा हार गेला आई बाबाचे.
काय पाहिजे बाळांना माग?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
हे सोन्याचे नादन माझ्या माया.
शुभेच्छा देताना अक्का साहेब. त्याच्यानंतर हे सर्व युट्यूब वरील किंग सिंगर मग बघत असेल. त्याच्यानंतर हे अनेक सर्व सिंगर या ठिकाणी अगदी शुभेच्छा देत आहेत. यांच्याकडून सहस्र लक्ष शुभेच्छा दिल्या जात आहेत.
Hello जी, हॅलो. Pankaj दादा, भक्ती ताई आणि आकाश साहेब, सर्वांचं सहर्ष स्वागत. या दादा, स्टेजवर या. आपल्या गाण्यावर एक शेवटचा डान्स करू. सर्वांनी यायचंय.
चला पंकज दादा, त्याच्यानंतर भक्ती.
मम्मी, मम्मी या समोर या. हे बाया पोचल्या पोचल्या खंडाला घाटाला, हे बाया पोचल्या पोचल्या खंडाला घाटाला, नशीब भेटला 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 वाटला, अरे लवकर गर्दोली दादा उशीर झाला बायाना, अरे उशीर झाला बायाना. अरे दादा, छकड्यां बसून बाया कया निघाल्या? माझ्या बाया या बाई छकड्यात निघाल्या कारले गावाला, माझ्या बाया या बाई छकड्यात निघाल्या कारले गावाला. गबा गबा. हे बाया पोचल्या पोचल्या लोणावले घाटाला, बाया पोचल्या पोचल्या लोणावले घाटाला, तुझ्या फुलमाला फुलमाला आईला घेवाला, फुलाच्या फुलमाला फुलमाला आईला घाटाला. अरे लवकर दे तू माली दादा, उशीर झाला बायाला, उशीर झाला बायाला. माझ्या बाया या बैसून छकड्यात निघाला कारले गावाला, माझ्या बाया या बैसून छकड्यात निघाला कारले गावाला, माझ्या बाया या बैसून छकड्यात निघाला कारले गावाला, माझ्या बाया या बैसून छकड्यात निघाला कारले गावाला. हे आल्या रे बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मला पुरवला बायांचा तरी कशावरी थांबवल्या, बायानो काग तुम्ही रुसल्या, बायानो काग तुम्ही रुसल्या. हे काय बरे बाया?
सोन्याचा हार म्हणतान, सोन्याचा हार.
अरे सोनियाचे नागर माझ्या वाया जायला गार ग, वाया जायला गार, मग सोनियाचा हार ग.
तो चला, जेव्हा बिवान झाला, मस्त पोटभर जेवलो ना, आता आम्ही चाललो आमच्या गावाला.
सो चलो. गावाला. अजून प्रोग्राम चालूच आहे.
निघले निघले.
<laughs> रिवर्स घे, रिवर्स घे आणि टर्न मार. मी इथून सरकणार नाही. काय <laughs> अलकट <laughs> बाबा शी. सो चलो, आम्ही ब्लॉगचा एंड पण इथेच करतो.
तिथेच करतो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.